बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V देग. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर एस डी एम कार्यालयाचे ॲडिशनल अधिकारी अनुप पाटील यांची नियुक्ती झाल्यापासून लेंडी प्रकल्पग्रस्तांची चांगले दिवस आले आहेत. वाढीव कुटुंब अनुदान तीन लाख एकोणसत्तर हजार रुपये अनुदानाला मोठ्या वेगाने वाटपास सुरुवात करण्यात येत आहे. भासवाडी गावात दोनशे चौसष्ट लाभार्थ्यांना, भेंडेगाव खुर्द दोनशे सदतीस लाभार्थ्यांना आणि भेंडेगाव बुद्रुकमधील बहात्तर लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत अनुदान वाटप करण्यात आले आहे. पुढील अनुदान वाटप करण्यासाठी भिंगोली एकशे बारा लाभार्थी, कोळनूर एकशे एकोणतीस लाभार्थी आणि वळंकी दोनशे तेहतीस लाभार्थी या गावांची निवड करण्यात आली आहे. उपजिल्हा अधिकारी भूसंपादन अनुप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भूसंपादनाच्या सर्व माहिती लेंडी धरणाशी संबंधित असल्यामुळे अनुदान वाटपाची प्रक्रिया जलदगतीने सुरू करण्यात आली आहे. एस डी एम कार्यालयाच्या अव्वल कारकून उषा कदम मॅडम सर्व पात्र लाभार्थ्यांचे त्रुट्या काढून डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून लवकरात लवकर अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात येत आहे. हा दिलासा लाभार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि पुढील वाटपही तत्काळ करण्याचे नियोजन केले जात आहे. हे होते आजच्या आपल्या प्रमुख बातम्या. अधिक अपडेट्ससाठी आमच्यासोबतच राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी प्रकल्प हा खूप वर्षापासून रखडलेला होता, परंतु आता ह्याला गती आलेली आहे. आज आपण आपल्यासोबत पाहत आहात की या ठिकाणी उपविभागीय दंड दंडाधिकारी अनुप पाटील यांची या ठिकाणी ॲडिशनल नियुक्ती झालेली आहे देगलूर एस डी एम कार्यालयामध्ये. तर त्यांची नियुक्ती झाल्यापासून खूप मोठ्या जोमामध्ये, मोठ्या वेगात या लेंडी प्रकल्पात जाणाऱ्या गोरगरीब जनतेच्या कार्याला सुरुवात झालेली आहे आणि त्यांनी आल्यापासून भासवाडी, भेंडेगाव, भेंडेगाव खुर्द, भिंगोली, वळंकी अशा पुढच्या गावांना सुद्धा अनुदान मोठ्या प्रमाणात भेटण्याला सुरुवात होणार आहे. ज्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स लागतील ते येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी सबमिट करावं ते सुद्धा साहेबांकडून जाणून घेणार आहोत. साहेब, याच्या पुढची प्रक्रिया आपली कशा पद्धतीने राहणार आहे?
सर्वांना नमस्कार. मी अनुप पाटील, ॲडिशनल चार्ज आहे माझ्याकडं. याआधी मागील दहा दिवसामध्ये भासवाडीचे जे काही त्रुटीमधील असतील, भेंडेगाव बुद्रुक आणि भेंडेगाव खुर्द या गावातील जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांना वाढीव कुटुंब पुनर्वसन अनुदान आम्ही या ठिकाणी वाटप केलेलं आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये भिंगोली, कोळनूर आणि वळंकी या गावामधील लोकांना वाढीव कुटुंब पुनर्वसन अनुदान देण्याचं प्रयोजन आहे. त्या अनुषंगाने आम्ही नोटीस देखील काढलेली आहे. येणाऱ्या शुक्रवारी भिंगोली असेल, पुढच्या आठवड्यामध्ये कोळनूर आणि वळंकी असेल.
त्या अनुषंगानं लोकांना एवढंच आव्हान आहे की जे काही डॉक्युमेंट त्या नोटीसमध्ये नमूद केलेले आहे, म्हणजे उदाहरणार्थ सी सी फॉर्म असेल, अवॉर्डची कॉपी असेल, ते सर्व आपण पूर्तता करावी, जेणेकरून एकाच वेळी तुम्हाला सर्व गोष्टीची पूर्तता झाल्यानंतर आपल्याला वाढीव कुटुंब पुनर्वसन अनुदान देणे हे सोयीचं होईल.
येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीचे त्रुटी असतील किंवा ज्या लोकांचे एक भाव पात्र झालेला, दुसरा भाव अपात्र झाला, तशा लोकांसाठी आपल्याकडून काय करण्यात येईल?
निश्चितच ज्या लोकांना चुकून जे काही अपात्र झाले, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे एका भावाचं पूर्ण डॉक्युमेंट असल्यामुळं पात्र झालं आहे, एखादा अपात्र झाला आहे, तर निश्चितच पूर्ण डॉक्युमेंटची व्हेरीफाय करून पुन्हा एकदा आपण तसा प्रस्ताव पाठवण्यात येईल.
आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी अधिकारी साहेब होते आणि त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीचे लोकांची हेळसांड झालेली आहे ते याच्या पुढे होणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जे त्रुट्या आहेत त्या त्रुट्या काढून त्यांना अनुदान लवकरात लवकर वाटप करण्याची प्रक्रिया देगलूर एस डी एम कार्यालयामधून सुरुवात करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन.